नमस्कार, माझं नाव आर्या राणी. हडपसरमधल्या गाडीतळ या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. इथल्या रहिवाशांशी, नागरिकांशी आपण संवाद साधतोय. काका, तुमचं नाव काय?
वाडकर.
किती वर्षांपासून तुम्ही इथे राहताय?
आता आमचं मग स सत्तर वर्ष.
तुम्ही अ, सांगू शकाल का की सध्याचे इथले आमदार कोण आहेत ते?
चेतन भाऊ तुपे.
तुम्हाला काय वाटतं काका, इथलं एक नागरिक म्हणून की काय तुम्हाला बदल असं दिसून आला या भागामध्ये, अ, काही विकास झालाय?
नाही, विकासाच्या बाबतीत म्हणजे ससननगर भागात तर काही विकास नाही, पण खाली हडपसर भागात की त्यांच्या भागात आहे विकास.
हम्म.
पण आम्ही ससननगरमध्ये असल्यामुळे इकडं काही विकास अजून दाखवला नाही त्याचा.
अच्छा, मग अशी तुमची काही अपेक्षा आहे का की त्यांनी कशा प्रकारे विकास करावा?
हां. हडपसर गावात त्यांनी केलं आहे नाट्यगृह वगैरे, पुलाचं थोडं काम, असं काहीतरी दाखवण्यासारखं थोडंफार काम केलेलं आहे.
हम्म.
पण एवढं काय म्हणजे तसं माणूस चांगलं आहे हेच आपल्या, बाकी काय यावं निवडून त्याने, चांगलं काम, चांगला माणूस आहे.
हम्म. हम्म. आता नाट्यगृहाचा तुम्ही विषय काढला, हडपसरमधलं बहुतेक जवळचं हे प- एकच एकमेवच असेल असं मला वाटतंय. पण तुमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांसाठी मनोरंजनाचं एक साधन जवळ त्यांनी उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल काय वाटतं? अ, बरोबर.
केलं काहीतरी केलं पाहिजे तरुण मुलासाठी, शैक्षणिक उद्योगधंदे आहे का, नोकरी असे दिल्या पाहिजे.
हम्म, हम्म.
हां, म्हणजे प्रगती जरा हडपसर गावची प्रगती केली पाहिजे काहीतरी, बाकी काही नाही.
म्हणजे रोजगार उपलब्ध केला पाहिजे. बरोबर. खूप खूप धन्यवाद काका, तुमचा वेळ दिल्याबद्दल आणि प्रतिक्रिया दिल्याबद्दल. धन्यवाद.